नमस्कार फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत दाण्याची कचोरी. कचोरी हा पदार्थ थोडा ऑइली आहे, त्यामुळे आपण त्याचा पराठ्याच्या रूपात बनवणार आहोत, जशी शेगावची कचोरी असते त्या प्र त्याप्रमाणे. आणि ते यामध्ये तुरीचे दाणे आणि वाटाण्याचे दाणे हे वापरले जातात आणि ही स्पेशली विंटर सीझनेबल रेसिपी आहे. सो चला आता आपण बनवूया दाण्याचा पराठा ऑब्लिक कचोरी. नक्की पहा व्हिडिओ आणि तुम्ही नक्की करून पहा आणि माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
इथे एक बाउल तुरीचे दाणे आणि एक बाउल वाटाण्याचे दाणे घेतले आहे. प्रमाण हे सारखं आहे आणि तुरीच्या दाण्याला थोडं कढईमध्ये भाजून घेतलं आहे. वाटाण्याच्या दाण्यांना भाजायची काही गरज नसते, त्यामुळे भाजले नाही आहे. यामध्ये एक बाउल कांद्याची पात, खसखस, सोप आणि कोकोनट आणि यामध्ये आठ ते दहा हिरव्या मिरच्या, सांबार याचीही पेस्ट करून घेतली आहे. तर हे याला लागणारं साहित्य आहे. आणि आपल्याला याच वाटीनी, ज्या वाटीनी कोकोनट आहे त्याच वाटीनी आपल्याला एक वाटी तांदूळाचं पीठ पण लागणार आहे. आणि हे सारण आहे आणि हे पातीचं सारण आहे. याच्यामध्ये आपण कणिक घेतली आहे, तिखट, हळद, मीठ आहे आणि छान गरम कळकळतं असं मोहन याच्यात घातलेलं आहे. हे छान मळून घ्यायचं आहे. आता आपण कचोरीच्या सारणाकडे वळूया. तेल घेतलं आहे, त्याला छान तापवलं आहे. त्याच्यामध्ये राई आणि जिरं घालून खसखस घातलेली आहे. आता यामध्ये छान कांद्याची पात ॲड केली आहे आणि छान याला होऊ द्यायचं आहे. आणि जे आपण वाटण केलं होतं मिरच्या आणि सांबारचं, ते याच्यात ॲड घातलं आहे. सांबार म्हणजेच कोथिंबीर. यामध्ये सोपसुद्धा ॲड केली आहे आणि छान हे तेलावर परतून घ्यायचं आहे. यामध्ये दोन ते तीन चम्मच तिखट, मीठ आणि हळद घालून घेतली आहे आणि थोडं याच्यामध्ये गरम मसाला पण ॲड केला आहे. आपल्या चवीनुसार आपण तिखट किती यूज करतो त्यानुसार आपण तिखट आणि मिठाचं प्रमाण असतं, तर त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता हे सारण छान झालं आहे. यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. कोथिंबीर ॲड करून छान परतवून घ्यायचं आहे. छान असं एकजीव झालं पाहिजे. आणि हे आपण जे दाण्याचं वाटण केलं होतं ते याच्यात घातलं आहे. सारण जरा तुम्हाला जास्त दिसत असेल कारण की माझ्या ताईकडे वगैरे पण नेऊन द्यायचं होतं त्यामुळे. आणि यामध्ये एक वाटी तांदूळाचं पीठसुद्धा ॲड केलं आहे, थोडं ड्रायनेस होण्यासाठी. आता मीडियम साईजचा एक गोळा घेतला आहे आणि त्याची पाती बेलून घेतली आहे. त्यामध्ये सारण स्टफ केलं आहे आणि छान याला हलक्या हाताने पराठ्यासारखं पातळ असं, एकदम पातळही नाही जाड पण नाही, असं मीडियम याच्यात हे करून लोखंडी तव्यावर छान दोन्ही बाजूनी खरपूस शेकून घ्यायचा आहे. आणि हा पराठा ऑब्लिक कचोरी तयार आहे. इथे मी कचोऱ्या पण केल्या आहेत. मी कणकीच्याच कचोऱ्या केल्या, यासाठी मी मैदा वगैरे यूज केलेला नाही. मी सोबत खजूर आणि चिंचेची चटणीसुद्धा केली आहे. नक्की करून पहा. आता मी हा डबा पॅक केला आणि मी ताईच्या घरी गेली.
काय बनवत आहे तुम्ही? भाजी. अरे वा. मी मावशी आहे, मावशी. मावशी. हाय म्हण, हाय. हाय. काय आहे? डबा आहे तो. हो. नानी नानी टाटा. बाय बाय बाय.
आणि घरी वापस जाताना मी हनुमानजीच्या मंदिरात गेली, प्रार्थना केली आणि समोर निघाली.